संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांनी अक्कलकोटमध्ये जन्मेजय राजे भोसले महाराज यांच्या कार्यक्रमाला आल्या दिवशी या संभाजी भिडेचा आंबा खाऊन पैदा झालेला ह्या दिप्या यांनी प्रवीणदादा गायकवाडवरती एक भ्याड हल्ला केलेल्या घटनेचा आम्ही सर्वप्रथम अक्कलकोट सर्व जनतेच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. हा दीपक काटे काय म्हणतो, प्रवीणदादाला शिकवतो, ज्यांनी प्रवीणदादांनी गेल्या 40 ते 50 वर्ष संभाजी महाराजांचा विचार संबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरात पोहोचवण्याचं काम त्यांनी घरदार सोडून या ठिकाणी करत आहेत. संभाजी महाराजांचं नावापुढे छत्रपती लावा म्हणून त्या ठिकाणी शाही फेक करण्यात आलेले आहे, मारहाण करण्यात आलेले आहे, असं ते त्यांचे जे बगलबच्चे आहेत त्यांनी बोलत आहेत. खरं तर इथं अमोल बापू माऊलीदादा मला सांगायचं आहे, ज्यावेळेस संभाजी ब्रिगेडचं अधिवेशन होतं त्यामध्ये एक ज्ञानेश महाराव व्यक्तीने शाह महाराजचा अपमान केला होता, शाह महाराजबद्दल अपशब्द बोलला होता. त्यावेळेस जन्मेजय महाराज सर्वात पुढे होते निषेध करण्यासाठी. महेश मालक होते, अमोल राजे होते, अक्कलकोट तालुक्यामधले सर्व जाती धर्मातले लोक त्या ठिकाणी आमचे अक्कलकोटचा कुलदैवत जे स्वामी महाराजांचा अपमान झालाय त्या ठिकाणी आम्ही जात पातचा विचार न करता सर्व जाती धर्माचे लोक पोलीस स्टेशनला जाऊन निषेध केलाय. आणि तुम्ही ज्या स्वामी समर्थ महाराजांना पूर्ण देशभर त्यांचा प्रचार प्रसार आज जन्मेजय राजे स्वामी समर्थाचं नाव जे साता समुद्रा पलीकडे पोहोचवले, तुम्ही त्यांना स्वामी महाराज बद्दल शिकवता का? अहो तुम्हाला हे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला करून जन्मेजय महाराजांचं नाव फक्त बदनाम करायचं होतं. साल्यांनो, तुम्हाला जन्मेजय महाराजवरती प्रेम करणारे लोक कधीच सुट्टी देणार नाही या ठिकाणी मी सांगतो. अमोल राजे, जन्मेजय राजे, तुमच्या पाठीमाग या अक्कलकोट तालुक्यामधील 12 बलुतदार आणि बौद्ध समाज तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे, काळजी करण्याची कारण नाही. आणि प्रवीण दादा गायकवाड यांना आणि जन्मेजय राजे महाराज यांच्याबद्दल गैरसमज पसरून या ठिकाणी त्यांचं भांडण लावण्याचं काम काही या ठिकाणी मनुवादी करत आहेत. त्यामुळे प्रवीण दादा गायकवाड यांना आम्ही आमचे चंद्रशेखर काका असतील, त्यांनी तिकडे बाळासाहेब आंबेडकरांना बोलतील, आम्ही आठवले साहेबांना बोलील. आठवले साहेबांनी या घटनेचा निषेध केलेला आहे. कधीही या अक्कलकोटमध्ये जातीवाद झालेला नव्हता, कधीही कुणाच्याही कार्यक्रमामध्ये गोंधळ झाला नव्हता. केवळ आणि केवळ महाराजांचं नाव बदनाम करण्यासाठी, महाराजांचं नाव यांना या ठिकाणी बघवेना, यामुळे या कार्यक्रमामध्ये गोंधळ झालेला आहे. या घटनेचं आम्ही Republican Party of India Athawale गटाच्या वतीने, तमाम आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याच्या वतीने आणि बौद्ध समाजाच्या वतीने या ठिकाणी या घटनेचा निषेध करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
म्हणतात जात, जी मनात जात नाही तिला म्हणतात जात. या जातीने केलं कोटीवादी बहुजनाचा घात, म्हणूनच मारली बाबासाहेब आंबेडकरांनी तिच्या छाताडात बुटारीची लात. बोचली गेली ती जात, म्हणून तुम्ही आम्ही आलो माणसात. ज्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांना झोपडीतल्या शेवटीच्या माणसाला समता, स्वतंत्र, बंधुता आणि न्याय मिळाला पाहिजे, हे महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. ज्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, एक महामानव या देशाचा कल्याण केलं पाहिजे, ही भूमिका सयाजीराव गायकवाड यांनी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. सयाजीराव गायकवाड हे एक असे महान असे विचारवंत होते, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्तीच्या माध्यमातून मदत केलेली आहे. आणि त्या सयाजीराव गायकवाडांच्या कुटुंबातील एक मानसपुत्र असलेल्या या खऱ्या अर्थाने बहुजनाची चळवळ चालवणाऱ्या प्रवीण दादावर हल्ला जर होत असेल तर तो हल्ला बाबासाहेब आंबेडकरांच्या एक महान अशा कार्यावर हल्ला आहे, बहुजनवादी विचारावर हल्ला आहे. माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन समाजातील तमाम संविधान प्रेमींना सांगू इच्छितो की या देशामध्ये समता, स्वतंत्र, बंधुता नांदली पाहिजे. या देशामध्ये बळीराजाचा, गोरगरिबाचा राज्य आलं पाहिजे. जो कोणी इंदापूरचा जो कोणी भडकाऊ हल्ला केलाय त्याला सांगणं आहे की हे बहुजन समाज मेलेल्या आईचं दूध पेलेलं नाहीत. आंबेडकरी चळवळ, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, छत्रपती संभाजी महाराजांचे मावळे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, फुले शाहू आंबेडकरांचं हे राज्य आहे. इथं दादागिरी करू नका, कारण इथं दादागिरी कराल तर येणाऱ्या काळामध्ये मी सांगू इच्छितो, अक्कलकोट या सर्व सैनिकांना सांगतो, सर्व बहुजन समाजाला सांगतो की आपण या ठिकाणी जो कोणी दादागिरी करेल त्याच्या पुढे अक्कलकोटचं नाव खराब करेल त्याला अक्कलकोटात परत जाऊ देणार नाही, असा इशारा सर्वांनी दिला पाहिजे.
आज या ठिकाणी महेश मालक असतील, सन्माननीय जन्मंजय महाराज भोसले असतील, सन्माननीय अमोलराजे असतील, सोलापूरचे माऊली भाऊ असतील, बाळासाहेब मोरे असतील, आमचे आंबेडकरी चळवळीचे नेते अविनाश मडिखांबे असतील, आमच्या आंबेडकरी चळवळीचे सर्व चंद्रशेखर अण्णा मडिखांबे असतील, सर्व या ठिकाणी मल्लू अण्णा असतील, सर्व गटातटातील लोक या गाव अक्कलकोटमध्ये शेवटच्या टप्प्यापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत बहुजन सर्व जाती धर्माला घेऊन जाण्याचे हे नेते आहेत. त्या नेत्यांना माझं सूचना आहे, आपल्यात गट तट मतभेद असू द्या, परंतु अक्कलकोटच्या नादी जर कोणी लागलं तर त्याला जागा दाखवल्याशिवाय आपण सोडणार नाही, असा इशारा या ठिकाणी देतो. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचा रोजगार आघाडीचा प्रदेशाध्यक्ष तथा जिल्हा अध्यक्ष व विद्यमान दहिटणे गावचा उपसरपंच, ग्रामपंचायतचे आमचे सरपंच नितीन मोरे व सर्व ग्रामपंचायतच्या वतीनं व पक्षाच्या वतीनं निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, सलाम अलैकुम, जय शिवराय.
त्यानंतर ॲडव्होकेट दोनगावकर साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील.